नमस्कार, माझं नाव दर्शन दुगड, सध्या प्रभारी अधिकारी वडगांव निंबाळकर म्हणून कार्यरत आहे. गेल्या काही दिवसापासून आम्हाला ड्रोनबद्दल बऱ्याचशा तक्रारी येत आहेत, तर त्या त्यावर आम्हाला नागरिकांना एकच सांगायचं आहे की drone आणि विमान यामध्ये बऱ्याचशा लोकांचा गैरसमज होतो आहे आणि बऱ्याच जागेवर अफवा पण पसरवली जात आहे की सगळीकडे drone फिरत आहेत. तर यामध्ये नव्याण्णव टक्के अफवा आहेत, नव्याण्णव टक्के अफवा पसरविल्या जात आहेत. तर कुठेही असं आक्षेपार्ह आढळल्यास आम्हाला त्वरित संपर्क करावा. आम्ही आमचे कर्मचारी आणि अधिकारी तिथे स्थळावर त्वरित पाठवू आणि या प्रश्नाला मार्गी लावू. नागरिकांना आमची एकच विनंती आहे की त्यांनी भीती बाळगायची गरज नाही. ड्रोनद्वारे कुठल्याही प्रकारची चोरी किंवा सर्वेलियन्स ठेवण्याचा प्रकार आत्तापर्यंत आमच्या निदर्शनास आलेला नाही. आणि pune ग्रामीण पोलीस दलाने अँटी drone गन्सचं प्रोक्युरमेंट केलं आहे. त्या ड्रो गन्सच्या साह्याने आकाशातील drone आपल्याला खाली पाडता येतात. आणि त्याचबरोबर जेव्हापर्यंत शंभर टक्के खात्री होणार नाही तेव्हापर्यंत नागरिकांनी कोणत्याही ड्रोनचा फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर पाठवू नये. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण होत आहे आणि असं काही आढळल्यास आम्हाला त्वरित संपर्क करावा. आत्तापर्यंत आम्हाला फक्त एकाच जागेवरून ड्रोनचा फोटो मिळाला आहे आणि त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणांवरून आम्हाला अशी काही खात्रीची माहिती मिळालेली नाही की drone ड्रोनच आहे. यामध्ये बऱ्याचशा अफवा आहेत. हाच आमचा आमचं हेच म्हणणं आहे की नागरिकांनी सतर्क राहावं. ग्राम सुरक्षा दल व पोलीस पाटील यांनी एकत्र येऊन परिणामकारकपणे रात्री गस्त घालावी व पोलीस प्रशासनास सहकार्य करावं. नमस्कार.